नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेल्या सव्वीस गावाचे नियोजनबद्ध विकास कार्य महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडे सुपूर्द करण्याबाबत यावे असे निवेदन सव्वीस गावच्या नागरिकांनी दिलेले आहे. छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेल्या गावाचे नियोजनबद्ध विकास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सिडको या संस्थेची दोन हजार सहा साली नियुक्ती केली होती, परंतु दीर्घकाळ लोटूनही सिडकोकडून या भागात कोणताही ठोस भौतिक व परिणामकारक विकास झालेला नाही, असा आरोपही यावेळी या नागरिकांनी केला आहे. असे निवेदन यावेळी अध्यक्ष ग्रामसंवाद सरपंच असोसिएशनचे अजिनाथ धामणे यांच्यासह धनंजय घनश्याम वैष्णव, संदीप देहाडे, ईश्वर देहाडे, आसिफ पटेल, पूनमचंद चव्हाण, अण्णाभाऊ दरोडे, सागर वाघमारे, भरत फुसे, असद सय्यद, निखिल धामणे, प्रभाकर काळे, रतन काळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती.
ऑफिसला निवेदन देण्याचं कारण आहे, दोन हजार सहा पासून शासनाने नोटिफिकेशन काढून सिडकोकडं अठ्ठावीस गावांचा एक विकास आराखडा करण्यासाठी शा- त्यांनी त्यांच्याकडे दिलं होतं आणि मध्यंतरी दोन गावं सातारा आणि देवळी महानगरपालिकेच्या हद्दीत गेल्यामुळे सव्वीस गावं आता खाली आहे. या सव्वीस गावात डेव्हलपमेंट होताना हे सिडको ऑफिसमध्ये सगळे विकास कर सगळे भरल्या जातात आणि त्यांनी आता अद्यापर्यंत एक रुपयाही त्या त्या ठिकाणी खर्च केलेला नाही.
खाली माणूस नुसतं वर आहे.
तर आमचं आज निवेदन असं होतं की सिडकोने स्वतः इथून या अठ्ठावीस गावातून निघून जावं शासनाला आणि आम्ही प्राधिकरणाकडे वर्ग आम्हाला करावं असं शासनाला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि यांना पण आज एक त्यांना जागरूक करण्यासाठी फक्त एक निवेदन रूपी आम्ही त्यांना आज भेटलो आणि त्यांना सांगितलं की इथं <clears throat> तुम्ही या भागामध्ये अद्यापर्यंत विकास केला नाही आणि तुमच्याकडून ते होणारही नाही, तुमच्याकडून ते शक्यही दिसत नाही, तर तुम्ही हे आमचा कारभार सोडून द्या आणि आम्हाला एम एम आर डीकडे जायची.
अधिकाऱ्यांशी काय चर्चा झाली? कोण भेटलं तुम्हाला?
अधिकारी मीटिंगमध्ये व्यस्त होते. सातवडे साहेबांनी दिवस साहेबांचे हे भेटले, त्यांनी सांगितलं की आता शासनही त्या प्रमाणात हे करतंय, चर्चा करतंय आणि त्या मूडमध्ये शासन पण आहे. थोडासा तुम्ही अजून जर पाठपुरावा केला तर हे सगळं होऊ शकतं असं त्यांनी सांगितलं.
नाही, आज तुम्ही सिडको ऑफिसला आला तो शासन स्तरावर काही तुम्ही प्रयत्न केलेत का, म्हणजे मंत्री किंवा नगर विकास खात्याकडे काही?
गेले दोन चार पाच वर्षापासून आम्ही हे सगळे प्रयत्न करत आहोत. सतत सिडकोला फॉलोअप करतोय, नगर विकासला फॉलोअप करतोय, सगळ्यांना भेटतोय. या विभागाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या मार्फत आम्ही भेटलो, आदरणीय बागडे नाना यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिले. आणि बरेच वेळेला आम्ही वेळोवेळी शासनाकडे गेलेलो आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेचे पडघम वाजायला लागल्यानंतरच आपल्याला हे का सुचतंय? यामागे राजकारण आहे असं वाटत नाही का?
नाही, राजकारण राजकारण तुम्ही तुम्हाला राजकारण दिसत असलं तरी आता हे सगळे मंडळी इथं आले तर याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की सगळे लोक परेशान आहे, विकासक परेशान आहे, शेतकरी परेशान आहे आणि कुठल्याही का असं हे योगायोग समजा तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था आल्या आणि आता हे सगळं आलं. विकास करताना त्याला दिवस पाहिला जात नाही, त्याला बाकीच्या गोष्टी पाहिल्या जात नाही. जे समोर आलं ते कार्य करावं लागतं. सगळ्यांची मिटिंग झाली, सगळे लोक म्हटले की आपल्याला हे करावं लागतं, तर आम्ही आज पुढे येऊन हे निवेदन दिलं.
सध्या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री स्थानिकचे आहेत. पालकमंत्र्याशी याबाबत काही चर्चा झाली का?
पालकमंत्र्याला पण आता आम्ही निवेदन द्यायला जातोय, त्यांना पण आम्ही निवेदन दिलंय, आता जातोय.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं काय आहे रे?
आम्ही एक त्यांना तसं पण सांगितलं की आमच्या मागण्या मान्य जर नाही झाल्या तर आम्ही एक मोठ्या प्रमाणात एक आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहोत, असं आम्ही त्यांना सांगितलं.
वेळ प्रसंगी अं, ग- वेळ
रस्त्यावर उतरणार?
हो, रस्त्यावर उतरणार.
ग्रामपंचायतचा ठराव घेणार आहे का त्याच्या संदर्भात काही?
ग्रामपंचायतचे ठराव ऑलरेडी आम्ही घेऊन दिलेले आहे याच्या अगोदर त्यांना.
चालेल चालेल. आपलं नाव?
आजीनाथ बाबूराव धामणे. सिडकोला नियुक्त केलं होतं शासनाने दोन हजार सहाला. मध्यंतरी दोन गावं सातारा आणि देवळाली महानगरपालिकेत गेले, म्हणून अठ्ठावीस सव्वीस गावं आता खाली राहिले.
भारतीय नोटा डुप्लिकेट.
त्या गावांचा विकास होत नाही आहे. सिडकोकडे तेव्हापासून आतापर्यंत विकास शुल्क भरला जातो, बाकी सगळ्या हे सगळं त्याचं बघता आणि डेव्हलपमेंट शून्य आहे. तर आम्ही आता आज निवेदन असं दिलं की तुम्ही शासनाला कळवा की आम्ही इथं राहत नाही, तुम्ही आमचं काम करू नका, आम्हाला संभाजी छत्रपती संभाजीनगर प्राधिकरणाकडे वर्ग करा म्हणून.
डेव्हलपमेंट निधीमध्ये काय काय घेतलं? बांधकाम परवाना वगैरे त्यासाठी पैसे घेतले का?
बांधकाम परवानगीसाठी विकास शुल्क घेता, त्यानंतर अंतर्गत सगळी डेव्हलपमेंट करून घेता. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की एखाद्या ठिकाणी आपण दोन एकरचा लेआउट एखाद्या विकासकाने केला तर तो आतमध्ये चकाचक असतो, पण तिथपर्यंत जाण्यासाठी जी सुविधा लागते, ड्रेनेज लागतं, पाणी लागतं, तुमचं रस्ता चांगला लागतो, ते यांनी शुल्क भरून सुद्धा यांनी एक रुपया तिथं खर्च केलेला नाही आतापर्यंत.
हम्म. हम्म.
तर ते हे सगळं कशासाठी, हे सगळं गोडबंगाल काय आहे? म्हणून आम्ही सांगितलं की तुम्हीच निघून जा, आम्ही आमचं मोकळं होतो.
बरं, लवकर हे झा मागणी मान्य नाही झाली तर काय करणार तुम्ही?
एक मोठ्या प्रमाणात एक जन आंदोलन आम्ही उभं करणार आहे. सगळे सरपंच लोक आम्ही आज इथं आलेलो आहे. आज फक्त निवेदन आम्ही त्यांना दिलं आणि त्यांना हे पण सांगितलं की भविष्यात जर मागणी मान्य नाही झाली तर आम्ही एक मोठ्या आंदोलनाची तयारी करत आहोत.
नाव सांगा तुमचं.
अजिनाथ बाबूराव धामणे.